शिवजयंती उत्सव समिती नेरळ आयोजित शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते तीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. विशेष आकर्षण विनोदवीर भाऊ कदम यांचे गाजलेले नाटक करून गेलो गाव. शनिवार दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज मैदान, नेरळ येथे.
तटकरे साहेबांच्यावरती मार्मिक टीका झाल्यानंतर जसे तडफडून तडफडून जागे झाले, तर तुम्ही खरे कार्यकर्ते, खरे नेते, तुम्ही सुरेश लाडांच्यावरती अन्याय झाला असताना जर उफाळून पेटले असते आणि जर खऱ्या अर्थाने जर त्यांची बाजू लावून धरली असती तर आज बिचारे सुरेश लाडांना पक्ष सोडून भाजपला मध्ये जाण्याची गरज वाटली नसती.
सर्वाधिक या मतदारसंघ स्थापन झाल्यापासून मिळालेल्या आमदारांपैकी महेंद्र थोरवे एक आमदार आहेत का ज्यांना एक लाख दोन हजार मतं मिळालेत आणि सर्वाधिक मतांनी आमदार साहेब आमदार झालेत. ऍक्सिडेंटली तर उपाध्यक्ष तुम्ही झालात आणि ज्यांचं बोट पकडून तुम्ही उपाध्यक्ष झालात त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर तुम्ही खुपसलात.
त्याच्यामुळे आमदारांच्या एखाद्या भाषणावरती लगेच पत्रकार परिषद घेऊन लगेच उत्तर देणं म्हणजे हे तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी हे सगळं त्यांचं चाललेलं कटकारस्थान आहे. परंतु याच मतदारसंघामध्ये आमदारांना ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका जे आता भावी आमदार मानतायत त्यांना ज्यांना भावी आहेत, पण आमचेच आता या ठिकाणी आमदार जे आहेत त्याला भावी होऊनच देणार नाहीत की तुम्ही भावी अपेक्षा ठेवूच नका. हे आमदार आहेत हे पंचवीस वर्ष यांना कोण हलवू शकत नाही, कारण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची, हिंमतवान कार्यकर्त्यांची एक मोठी मौज आहे, फौज आहे. ते महिला असतील, युवा सेना असेल, शिवसेना असतील, शिवसेनेच्या अंगीकृत संघटना, आणि एवढा मोठा या मतदारसंघामध्ये विकासाचा डोंगर आमदार साहेबांनी उभा केल्याच्या नंतर तुम्ही आमदार आमचे सूर्यासारखे आहेत, आमदार आमचे सूर्यासारखे आहेत, आमच्या आमदारांवरती तुम्ही थुंकण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही तुमचा भस्म त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आहे की एवढा मोठा विकास करत असताना तुमची जलफलाट किती होते. तुम्ही एका प्रवेश सोहळ्यामध्ये आमदारांचा माझा भाऊ काय ठेकेदार नाही, माझा भाऊ काय भाचा ठेकेदार नाही, तुम्ही अशा प्रकारचे जर समोर आपली जर महायुती आहे आणि निवडणूक तोंडावर आल्याच्या नंतर तुम्ही पण आमदारांच्यावर टीका करताना तुम्ही ताल तथ्यमुळे पाळलं पाहिजे. तुम्ही तुम्ही पाळायचं नाही आणि आम्हाला आमदार साहेब बोलल्यानंतर त्या टीकेला तुम्ही उत्तर द्यायचं लगेच की तुम्ही संकेत भाषेचं काम या कर्जत शहरामधल्या नागरिकांना जर विचारलं, एक चांगलं मोठं काम संकेत भाषेने नगरसेवकाच्या कालखंडामध्ये मामा आमदार जरी असू द्या, पण मामाचा उपयोग कर्जत शहराच्या विकासासाठी जर होत असेल तर भाचा असू शकतो, भाऊ असू शकतो, आणि प्रत्येकाला कुटुंब आहे, संसार आहे, कोण ठेकेदारी करू शकतो, कोण सातबार करतो, कोण किराणाचं दुकान चालवतो. प्रत्येक याला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करायचा अधिकार आहे. तो आमदारांचा भाऊ आहे, भाचा आहे असं म्हणून बोलून चालणार नाही. परंतु सुधा भाऊना ज्यांच्या बोटाला ते धरून राजकारणामध्ये आले आणि रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष झाले, वास्तविक पाहता ते सुद्धा अपघातानेच झाले जिल्हा परिषद सदस्य. ज्या माणसाने जिल्हा परिषदची उमेदवारी दिली, रायगड जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद त्यांना दिलं, परंतु एका शेलूच्या पुलाच्या भाषणामध्ये आमदारांनी मुद्दा उपस्थित केला का पंधरा वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही तेवढी या दीड दोन वर्षामध्ये मी विकासाचा डोंगर त्या ठिकाणी उभा केला. आणि खऱ्या अर्थाने त्या भाषणाचं आमदार सुरेश लाड यांना लागलं. शेवटी साहजिकच आहे की ते माजी आमदार आहेत, मी काम केलं ना असं आमदार कसे बोलू शकतात. परंतु आमदारांनी स्वतःच्या कामाची त्या ठिकाणी दाखवली की मी एवढी कामं केली आहेत आणि साहजिकच आहेत की आमदार आहेत त्यांना पुन्हा आमदार व्हायचं आहे आणि लोकांच्या समोर जात असताना ते अनेकदा भाषणामध्ये बोलतच असणार. परंतु त्यावेळेला इथले राष्ट्रवादीचे भाऊंच्या बोटाला धरून झालेले उपाध्यक्ष त्यांना तेवढी त्यावेळेला भाऊंची कळ लागली नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवलं लागलं, आमदार भाऊंना कार्यकर्त्यांची बैठक घ्यावी लागली आणि त्यांनी शल्य बोलून दाखवलं का माझ्यावर समोरून टीका होत असताना माझा कुणीच भाग घेतला नाही. म्हणून बिचाऱ्यांना ज्यांचं रक्त काँग्रेसचं होतं, ज्यांचे विचार काँग्रेसचे होते, म्हणजे हे जे आता तटकरे साहेबांच्यावरती मार्मिक टीका झाल्यानंतर जसे तडफडून तडफडून जागे झाले, तर तुम्ही खरे कार्यकर्ते, खरे नेते, तुम्ही सुरेश लाडांच्यावरती अन्याय झाला असताना जर उफाळून पेटले असते आणि जर खऱ्या अर्थाने जर त्यांची बाजू लावून धरली असती तर आज बिचारे सुरेश लाडांना पक्ष सोडून भाजपला मध्ये जाण्याची गरज वाटली नसती. त्याच्यामुळे आमदारांच्या एखाद्या भाषणावरती लगेच पत्रकार परिषद घेऊन लगेच उत्तर देणं म्हणजे हे तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी हे सगळं त्यांचं चाललेलं कटकारस्थान आहे. आमदारांच्या बरोबर आम्ही आहोत. आम्ही तटकरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि मावळला तर आम्ही रांड उठू आणि खासदारांना मागच्या वेळेला पडल्या मतांपेक्षा जास्त मतं देऊ.
ही कर्जतची जनता अतिशय सुज्ञ आहे. कर्जतमध्ये झालेला विकास या जनतेला माहीत आहे. जे काही कर्जतचे राजकारणी पत्रकार परिषद घेऊन वल्गना करतायत विकासाच्या बाबतीमध्ये, यांच्या दारासमोरचा रस्ता सुद्धा आमदार साहेबांनी केलाय. याची जाण त्या त्या लोकप्रतिनिधींना असली पाहिजे. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशा पद्धतीच्या गोष्टी त्या व्यासपीठावरून ते करतायत. मगाशी बदे साहेबांनी सांगितलं, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, ही मराठीमधली म्हण आपली प्रचलित आहे. आणि या म्हणीच्या अनुषंगाने येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला सामोरे जात असताना हत्तीच्या पायाखाली काय ना कडेलोट काय, हे शिवसैनिक या मतदारसंघातली जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. चोरामोराचं राजकारण करायचं, त्या त्यांच्या परिसरामध्ये अनेक लोकांना फसवायचं, गरीब शेतकऱ्यांची शेतजमीन लाटायची, अनेक प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत. त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. या कर्जत शहराच्या विकासामध्ये माझ्या सर्व नगरसेवक असतील, माझे सर्व सहकारी मित्र असतील, स्वीकृत नगरसेवक म्हणून मला काम करण्याची संधी त्या लोकांनी मला शिवसेनेच्या माध्यमातून दिली आणि कर्जत शहराचा कायापालट करण्यासाठी मी आमदार साहेबांचं बोट पकडून या कर्जत शहरामध्ये विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून या ठिकाणी ही उभी असलेली बावन्न फूट विठ्ठलाची मूर्त, ना भूतो ना भविष्य. आमदार साहेब आमदार असतील, मी भविष्यात नगरसेवक असेल नसेल, परंतु ही कर्जतला दिलेली देणगी ही थोरवे कुटुंबांनी आणि या जनतेच्या प्रेमामुळे आम्ही हे सर्व उभं करू शकलो. यासाठी दोन हजार एकोणीसला आमदार साहेब काय ॲक्सिडेंटली आमदार झालेले नाहीयेत. ज्या व्यक्तीला एक लाख दोन हजार मतं मिळतात, सर्वाधिक या मतदारसंघ स्थापन झाल्यापासून मिळालेल्या आमदारांपैकी महेंद्र थोरवे एक आमदार आहेत का ज्यांना एक लाख दोन हजार मतं मिळालेत आणि सर्वाधिक मतांनी आमदार साहेब आमदार झालेत. ॲक्सिडेंटली तर उपाध्यक्ष तुम्ही झालात आणि ज्यांचं बोट पकडून तुम्ही उपाध्यक्ष झालात त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर तुम्ही खुपसलात. या मागच्या राजकारणामध्ये मला काही जायचं नाहीये. आमदार साहेबांना विकास कामांना सामोरे जात असताना पदाधिकारी आहेत, जनता आहे, या सर्वांना तोंड द्यावं लागतं. म्हणून त्यांचा छोटासा भार हलका करावा म्हणून मंत्रालयातली मी एक स्वतः ॲडव्होकेट आहे. माझं शिक्षण सायन्समधून B S C L L B झालेलं आहे आणि त्यांचा भा त्यांचा भार हलका करण्यासाठी मंत्रालयातील त्यांची कामे, त्यांच्या विकास कामांचा पाठपुरावा करण्याचं काम मी आमदार साहेबांचा भाचा म्हणून नाही तर एक शिवसैनिक म्हणून करतोय. आणि ठेकेदारी हा तर व्यवसाय आमचा मुळात नाहीच आहे. मी स्वतः ॲडव्होकेट आहे. मी माझ्या कोर्टाची कामं करून मी या इथे कर्जतमध्ये विकास कामांसाठी वेळ देतो.
परंतु एखादं डिपार्टमेंट सांभाळत असताना कुठेतरी टोल लागतो, कुठेतरी टोलची पावती फाडायला लागते. ही कामं तर तुमची आहेत मित्रांनो, आम्ही अशी कामं कधीच केलेली नाही आहेत. असतील तरी दाखवा. म्हणून एक छोट्याशा भाड्याच्या कार्यालयातून पत्रकार परिषद घ्यायची आणि इथे येऊन वळगण्या करायच्या, अशी कामं येत्या काळामध्ये इथे बसलेला कुठलाही शिवसैनिक हे खपून घेणार नाही. तुम्हाला जेवढी खुमखुमी आहे तर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जा. ही कर्जतची जनता, हे कर्जतचे सर्व शिवसैनिक आणि तुम्ही ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसलाय ते सुद्धा सगळे लोक तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.